नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नागपूर ते पंढरपूर सायकलवारी लातूरात दाखल होताच लातूरचे सायकलिस्ट क्लबचे अध्यक्ष श्रावण उगले व त्यांच्या सर्व टीमने त्यांचे केले जोरदार स्वागत. नागपूर ते पंढरपूर असा सातशे किलोमीटरचा प्रवास पंधरा जून रोजी सकाळी सहा वाजता नागपूरच्या हनुमान मंदिर, श्री गुरुदेव नगर, नंदनवन कॉलनी इथून नागपूर इथून सकाळी सहा वाजता केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी या सायकल वारीला हिरवा झेंडा दाखवून नागपूर पंढरपूर सातशे किलोमीटरचा प्रवास करण्यासाठी पंढरपूरकडे रवाना केले. पहाटे सहा वाजता पंढरपूरकडे निघालेली नागपूर ते पंढरपूर सायकलवारी नागपूर, यवतमाळ, उमरखेड, नांदेड असा प्रवास करत काल रात्री लातूर शहरातील गिरवलकर मंगल कार्यालयात मुक्कामी होते. आज सकाळी पहाटे सहा वाजता लातूर सायकलिस्ट क्लबचे अध्यक्ष श्रावण उगले यांच्या हस्ते सायकलिस्ट क्लब नागपूरच्या सर्व टीमचे जोरदार स्वागत करून पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. लातूरहून पंढरपूरकडे प्रस्थान करत असताना सायकलिस्ट क्लबमधील काही सदस्यांनी आपल्या प्रतिक्रिया नोंदवल्या, आपण त्या पाहणार आहोत. काय सांगाल तुम्ही सायकलवारीबद्दल?
हो हो मी सुरेश उमाठे, वय वर्ष पंच्याऐंशी. मी तसं तर मागच्या वर्षीला जो- जोडणार होतो, पण काही कारणास्तव मी जोडू शकलो नाही. यावेळेला पहिल्यांदा मी आज जुळतोय आणि मी या वारीमध्ये आल्यानंतर मला इतका आनंद होतोय की खरं म्हणजे माझी इच्छा नव्हती, तयारी नव्हती चालायची, परंतु यांच्या सपोर्टमुळं, या सगळ्यांच्या सपोर्ट मी आज नागपूरवरून इथे सायकलने येतो आहे. हेच अं, माझं भाग्य आहे.
I'm from Yavatmal. My name is Lisa Kundawa. तो ये मेरी पहली वारी है. तो लाइक मैं मराठी नहीं आती, so I am enjoying the ride.
Thank you.
Thank you.
तर माझं नाव प्रीती निमजे. मी टायगर सिटी सायकलिंग क्लबचे मेंबर आहे आणि अ, मला दीड महिन्यापूर्वी या पंढरपूर वारीबद्दल माहिती झालं आणि मी यात पार्टिसिपेट केलं आणि ही माझी पहिलीच वारी वारी आहे. अ, मी वर्किंग असल्यामुळे माझी तेवढी प्रॅक्टिस नव्हती, तर थोडी मनात शंका होती. पण काल मी वा अ, आपल्या नांदेडपासनं अ, लातूरपर्यंत माझे पूर्ण कंप्लीट केले वन फोर्टी सिक्स किलोमीटर्स. तर अ, एक हिंमत मेंटली आणि फिजिकली मला कळलं की नाही, आपण करू शकतो आणि मोठे चॅलेंजेस आपण घेऊ शकतो. आणि लातूरकरांनी अ, आमचं खूप छान स्वागत केलं अ, सिटीच्या बाहेर, त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
मी मी जयंत मेंढी, अ, टायगर ॲडव्हेंचर आणि बाकी सगळ्या ऑर्गनायझेशनबद्दल सगळ्यांनीच बोललं आहे. एक लातूरकरांबद्दल मला सांगायचं आहे. माझी सायकल लवकर रिपेअर होण्यालायक नव्हती, पण त्याचा जो हँडलचा नट आणि हँड ते इथल्या मित्रांनी आमच्या खूप लवकर अरेंज करून दिलं आणि माझ्या अपेक्षेपेक्षा लवकर काम झालं. मला कुठेही फिरावं लागलं नाही आणि लातूरकरांचे शतशः आभारी आहे आम्ही सगळे सायकलिस्ट लोक आणि बाकीच्यांच्याही समस्या त्यांनी सायकलच्या सोडवलेले आहेत.
रामकृष्ण हरी. आम्ही रामटेकवरून सृष्टी सौंदर्याचे सहा सदस्य ह्या वारीमध्ये सहभागी झालेलो आहोत आणि टायगर ग्रुपनी हे जे चार वर्षापासून वारी अरेंज करून राहिलेले आहेत, तर त्याच्यामध्ये आम्हाला सम्मिलित करून घेतलं आणि आमची क्षमता, बौद्धिक क्षमता आणि शारीरिक क्षमता ह्या उच्च कोटीला त्यांनी आज नेलेल्या आहेत. भारत, आपल्या महाराष्ट्राची ही परंपरा अशीच वृद्धिंगत होत राहो आणि लातूरकरांचा आणि ज्या ज्या लोकांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त.
लातूर नगरीमध्ये पहिल्यांदा नागपूर सर्व सायकलिस्टचं मी स्वागत करतो. लातूरकरांचं त्यांनी कौतुक केलं त्याबद्दलही धन्यवाद मानतो. मी पंढरपूर वारीबद्दल बोलणार आहे. नागपूरच्या खरंच सायकलिस्टचं कौतुक करावं तर तेवढ तेवढं थोडं आहे. आदरणीय गडकरी साहेबांनी या सायकलिस्टच्या जे आहे वारी त्याचं उद्घाटन केलं त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन करतो. आणि लातूरकरांचं जे स्वागत आहे त्यांनी गोड मानून घेतलं. परंतु या वर्षीचं वैशिष्ट्य असे आहे, केंद्रीय राज्यमंत्री, क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे या त्या संमेलनामध्ये उपस्थित राहणार आहेत. हे लातूरचं खरंच भाग्य आहे. आणि लातूरकराकडे या वर्षीचं आयोजक पद आलं आणि दोन मंत्री या कार्यक्रमासाठी हजर राहणार आहेत आणि चार हजार सायकलिस्टच्या वर अंदाजे पाच हजार सायकलिस्ट महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत एकत्र आले नाहीत. आयोजक पद येणं आणि एकत्र एवढे सायकलिस्ट येणं ही खरंच लातूरकरांचं भाग्य आहे. मी लातूरकरांना परत विनंती करतो, लातूर सायकलिस्टचा सदस्य सर्वांनी व्हावं आणि लातूरमध्ये सायकलची सगळ्यात जास्त गरज आहे, त्यामुळे लातूरकरांनी लातूर सायकलिस्ट क्लबचा सदस्य व्हावं एवढीच विनंती करतो. रामकृष्ण हरी.
सायकलवारीबद्दल अशा नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रत्नापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. Ratnapur news Latur.